माणसाने गोड स्वभाव नक्की ठेवावा, पण इतकंही गोड बोलू नये की समोरच्याला ती चापलूसी वाटावी. एखाद्याकडून वस्तू ही हिसकावून घेता येते, पण कधीही कोणाचा आनंद हिसकावून घेता येत नाही. तो स्वतःच्या मनात निर्माण करावा लागतो. वेळ सगळं शिकवते, पण काही वेळेला वेळ गेल्यानंतरच आपल्याला ते कळते. तुम्ही केव्हा बरोबर होतात हे कोणीही लक्षात ठेवत नाही, पण तुम्ही केव्हा चुकला हे प्रत्येकजण लक्षात ठेवत असतो. घेतलेला श्वास सोडल्याशिवाय जसा नवीन श्वास घेता येत नाही, त्याचप्रमाणे वाईट गोष्टी सोडल्याशिवाय चांगल्या गोष्टी स्वीकारता येत नाहीत आणि चांगल्या गोष्टी घ्यायच्या असतील तर वाईट गोष्टी सोडून देणे गरजेचे आहे. दुःखात एक बोट अश्रू पुसते आणि आनंदात माणसाची दहाही बोटं एकत्र येऊन टाळ्या वाजवतात. जर आपले स्वतःचे अवयव आपल्याशी असे वागत असतील तर आपण इतरांकडून जास्त अपेक्षा कशाला ठेवायच्या? काही माणसं अशी असतात जणू लाखात एक, त्यांच्याकडे काहीही नसताना, आणि काही माणसांच्याकडे लाखभर रुपये असतात, पण ते माणसात मात्र नसतात. आयुष्य आणि जीवन हे किती मजेशीर असतं. ते कधी हसवतं, कधी रडवतं, कधी विचार करायला लावतं तर कधी अडचणीत आणतं आणि कधी अडचणीतून बाहेरही काढतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जीवनात सर्व गोष्टी सुंदर अशा आठवणी देऊन जातात. अपघातापेक्षा विश्वासघात हा माणसासाठी खूप वेदनादायी असतो, कारण अपघात हा अचानक होतो याची माणसाला जास्त जाणीव नसते, पण विश्वासघात मात्र जाणीवपूर्वक केला जातो, त्यामुळेच तो माणसाला खूप वेदना देतो. गरजेपेक्षा जास्त कधीच कोणासमोर झुकू नका, नाहीतर समोरची व्यक्ती प्रत्येक वेळेसच तुम्हाला झुकवण्यासाठीच तयार असतात. माणसाला त्याच्याजवळ जे असतं ते कधीच पुरेसं वाटत नसतं. स्वतःजवळ असलेल्या गोष्टीची ताकद त्याला कधी दिसतच नाही. याचमुळे तो दुसऱ्याच्या सुखाकडे पाहून तसं वागण्याचा प्रयत्न करत असतो, पण खरं तर खरं समाधान हे आपल्या मनातच असतं. आपल्याकडून मागे काय चुकलं हे पाहण्यापेक्षा पुढे आपल्याला काय सुधारता येईल हा विचार खरंच खूप बदल घडवतो, स्वतःमध्येही आणि परिस्थितीमध्येही. तुमच्या हातून झालेल्या चुकीतून जर तुम्ही धडा शिकलात तर तोच तुमच्या आयुष्याचा महत्त्वाचा टर्निंग पॉईंट ठरू शकतो. बंगल्याची श्रीमंती कधी कोणाच्या कामी येते का नाही हे माहीत नाही, पण चाळीत किंवा गल्लीत असताना एखाद्याला दिलेली वाटी ही कधीच रिकामी मात्र येत नाही.